नमस्कार. नुकतेच आज पारनेर नगर पंचायतचे नवनिर्वाचित नगराध्यक्षा डॉक्टर विद्या बाळासाहेब कावरे यांचा आज पदभार घेण्याचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमासाठी खासदार लंके साहेब हे आवर्जून उपस्थित राहिले, कारण त्यांच्याच मार्गदर्शनाखाली गेल्या पाच वर्षापासून पारनेर नगरपंचायत ही चालत आहे. हे सर्व करत असताना मागच्या आठ दिवसापूर्वी नगरपंचायतने नगराध्यक्षाचा पदाचा फॉर्म भरला गेला. त्यानंतर बऱ्याच पारनेर शहरात अफवा उठल्या गेल्या की नगरसेवक फुटलेत, कोणी मॅनेज झालेत, इकडं सहाच नगरसेवक राहिलेत, तीन नगरसेवक फुटलेत, चार फुटलेत, पाच फुटलेत. परंतु ज्यावेळेस आम्ही सर्वजण, आम्ही सर्व सहकारी आपल्या अहिल्यानगर दक्षिण लोकसभेचे खासदार डॉक्टर निलेशजी लंके साहेब यांच्याबरोबर काम करत असताना त्यांनी सर्वप्रथम आम्हाला निष्ठा शिकवली आणि त्याच निष्ठेचं पालन आम्ही सर्व नगरसेवकांनी येणाऱ्या निवडणुकीत करून दाखवलं. बरेच बऱ्याचशा नगरसेवकांना असं आमच्यासारख्या काही कार्यकर्त्यांना असं फोन करून पैशाचं आमिष दाखवण्यात आलं, परंतु आम्ही लंके साहेबांचे मावळे असून कधीही कोणाच्या आमिषाला बळी पडणार नाही, हे सर्व आमच्या महिला नगरसेविका ज्या भगिनी आहेत त्यांची भावना होती. त्यामुळं कुठल्याच प्रकारची आमिषाला बळी न पडता सर्वांनी एकमतांनी अकरा नगरसेवकांनी आमच्या पारनेर नगरपंचायतच्या नगराध्यक्षा डॉक्टर विद्या बाळासाहेब कावरे यांना निवडून दिलं. येणाऱ्या काळात आम्ही खासदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या पारनेर नगरपंचायतमध्ये काम करणार आहोत. खरं तर पारनेर शहराचे पर प्रलंबित कामं आहेत. पारनेर शहराचा विकास आराखडा, पारनेर शहराची पाणी योजना, पाणी योजना ही सर्वांना माहिती आहे, कोणी अडवलेली आहे. नव्याण्णव टक्के काम खासदार साहेबांनी करून ठेवलेलं आहे. फक्त एकच टक्का काम बाकी आहे, ती म्हणजे मुख्यमंत्र्यांची सही. पण ते मुख्यमंत्र्यांची सही का होत नाही हे सर्वांना माहीत आहे. कारण बरेचसे लोक किंवा तालुक्यातली जनता हे कारभार आपल्या लोणी प्रवारातून आपल्या पारनेर तालुक्याचा कारभार पाहिला जातो, हे सर्वांना माहिती आहे. खासदार लोकनेते निलेश लंके साहेब हे वेगळ्या पक्षाचे, पारनेर नगरपंचायतची सत्ता वेगळ्या पक्षाची, पारनेरच्या तालुक्याचे आमदार वेगळ्या पक्षाचे, त्यामुळे पारनेर शहरवासी याच्यात भरडले जात आहेत. परंतु निश्चितच येणाऱ्या काळात जर पारनेर शहराची पाणी योजना मंजूर झाली नाही तर आमचे पारनेर नगरपंचायतचे पाणी पुरवठ्याचे सभापती योगेश मते, न नगराध्यक्षा डॉक्टर विद्या बाळासाहेब कावरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मुंबईत उपोषण केल्याशिवाय राहणार नाही, याची आम्ही या निमित्ताने ग्वाही देतो आणि आमरण उपोषण आम्ही या ठिकाणी करणार आहोत. त्या ठिकाणी जो जोपर्यंत पाणी योजनेच्या फाईलवर सही होत नाही तोपर्यंत सर्व पारनेरचे नगरपंचायतचे नगरसेवक लवकरच याविषयीची एक धोरण आखून लवकरच मंत्रालयात मंत्रालयासमोर उपोषणाचा इशारा आम्ही या निमित्ताने सरकारला देणार आहोत. आणि आजचा जो पदभार डॉक्टर विद्या बाळासाहेब कावरे यांनी घेतलेला आहे. अतिशय सुसंस्कृत आणि उच्च शिक्षित असं कुटुंब असून त्या स्वतः डॉक्टर आहेत. त्यांच्या मागे राजकीय पार्श्वभूमी असून अनेक डॉक्टर साहेबांच्या माध्यमातून बऱ्याचशा गोरगरीब रुग्णांची सेवा या ठिकाणी त्यांनी या- केलेली आहे आणि निश्चितच पारनेर शहराला सुद्धा न्याय दिल्याशिवाय हे कुटुंब राहणार नाही, अशी मी या ठिकाणी आपणा सर्वांना ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.